आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची ई के वाय सीची जी शेवटची तारीख होती अठरा नोव्हेंबर, तर ती वाढवण्यात आलेली आहे. अठरा नोव्हेंबर नसून ती एकतीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे ही आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी. आता काही जणांना वाटेल की ही जी बातमी आहे ती खोटी आहे किंवा हे जे मी पेज दाखवते ती डुप्लिकेट आहे, पण याचं प्रूफ मी तुम्हाला आता देते लगेच की ही जी बातमी आहे ती इंस्टाग्राम पेजवरती आपल्या आदिती तटकरे ज्या आहेत त्यांनी हे पेज अपलोड केलेलं आहे. आता त्याचं प्रूफ हे इथे आहे. तर आदिती तटकरे त्यांचं इंस्टाग्राम पेज आहे हे, त्यावरती त्यांनी हे इमेज टाकलेली आहे. त्या इमेजमध्ये दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी प्रक्रिया, त्याची तारीख खाली दिसत आहे आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी त्यांनी दिलेली आहे. तर त्या काय सांगत आहे याच्यामध्ये आपण ते पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी प्रक्रिया. राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना ई के वाय सी पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, ई के वाय सी करण्यासाठी अंतिम मुदत व आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील ह्यात नाही, म्हणजे इथे नाही आहे वडील, एक्सपायर झाले आहेत, अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहे. आधी हा ऑप्शन तिथे दिलेला नव्हता. ज्यावेळेस लाडक्या बहिणींची आधार लाडक्या बहिणींचं आधार कार्ड टाकल्यानंतर ओ टी पी सर्व सक्सेसफुल झाल्यावर वडिलांचे किंवा पतीचे आधार कार्ड टाका, हा तेव्हा तिथे जेव्हा ऑप्शन होता तेव्हा तिथे ते टाकू शकत नव्हते, परंतु आता तेथे बदल करण्यात आलेले आहे. तर ते बदल आपल्याला आता ई के वाय सी करताना दिसणार आहेत. तर हा सर्वात मोठा बदल करण्यासाठी आत्तापर्यंत वेबसाईट पण खूप स्लो झालेल्या होत्या, ओ टी पी येत नव्हता, ओ टी पी एक्सपायर दाखवत होता, कधी कधी तर डायरेक्टली हाय ट्रॅफिक असं दाखवत होतं वेबसाईटवरती, तर या कारणामुळे ते होत होतं. परंतु आता इथून पुढे ई के वाय सीची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थितपणे वेबसाईटवरती चालणार आहे. तर ही होती आत्ता सध्याची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी आनंदाची बातमी. आता तुमची ई के वाय सी झालेली नाही आहे तर ई के वाय सी कशी करायची तीही अचूक पद्धतीने, ई के वाय सी करताना ओ टी पीसुद्धा तुमच्या मोबाईलवरती कशा प्रकारे येईल हे सर्व तुम्हाला माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि ई के वाय सी करायचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तोही लाईव्ह हे तुम्हाला मी या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला ई के वाय सी कशी करायची, त्यासाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.